आम्ही तुला मारून टाकू, गौतम गंभीरला दहशतवादी संघटनेकडून जीवे मारण्याची धमकी, टीम इंडियाच्या कोचने दाखल केली FIR. भाजपचे माजी खासदार आणि भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांना आयसिस काश्मीरकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. बुधवारी त्यांनी दिल्ली पोलिसांशी संपर्क साधला आणि FIRसाठी औपचारिक तक्रार दाखल केली. त्याने कुटुंबासाठी सुरक्षेची मागणी केली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर गौतम गंभीरने त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला होता. माजी भारतीय क्रिकेटपटू आणि भाजप नेते गौतम गंभीर यांनी या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांबद्दल शोक व्यक्त केला आणि म्हटलं होतं की भारत या कृत्याला प्रत्युत्तर देईल. गंभीर याने एक्सवर लिहिलं होतं की मृतांच्या कुटुंबियांसाठी प्रार्थना आणि यासाठी जबाबदार असलेल्यांना त्याची किंमत मोजावी लागेल. 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये एक मोठा दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात 25 भारतीय आणि एक नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाला आहे. लष्कर ए तैयबाची प्रॉक्सी शाखा असलेल्या रेझिस्टन्स फ्रंटने TRF या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली, पण उघडकीस आल्यानंतर पाकिस्तान अजूनही म्हणत आहे की या दहशतवादी हल्ल्यात आमचा काहीही सहभाग नाही. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ म्हणाले, या हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही. जम्मू काश्मीर पोलीस आणि सुरक्षा दल दहशतवाद्यांचा शोध घेत आहे. त्यांना चौकशीसाठी शेकडो लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.